आहे. आज दादा मला यूट्यूबचं इन्कम आला आहे, इन्कम आला आहे मला यूट्यूबचं दादा. प्लीज तुमच्या सपोर्टच्यामुळंच आला दादा मला आज इन्कम. मी दाखवतो मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे मी बैल चारणारा माणूस. हे बघा खेतीबाडी, मी खेत गावात राहणारा माणूस आहे दादा. हे बघून घ्या दादा. हे बघा माझं गाव दादा. आ लोक जॉब करायला जातात दादा पुण्या साईडला, इथं तिथं पंधरा हजार वीस हजार रुपये महिन्याने जातात दादा. काही खा प्यायला लागत नाही दादा. पण मी हे गावातमध्ये राहून गावामध्ये राहून दादा मी आज मला इन्कम चालू झालेला आहे. यूट्यूबने मला माझ्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले, थेट अमेरिकेतून आले दादा माझ्या अकाउंटला पैसे. दादा मला विश्वास नाही बसत आहे दादा की मी एवढं माझ्या प्रयत्नामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं मला आज मला पैसे मिळाले. मी एवढा खुश आहे दादा, एवढा खुश आहे की मी सांगू शकत नाही दादा. मी याची खुशी मी जाहीर करू शकत नाही दादा. मी खुशी तुमच्यासाठी दादा, मी यासाठी लाईव्ह आलेला आहे दादा. मी काय बोलू काय नाही दा दादा. आज मला माझं इन्कम आला आहे दादा यूट्यूबवरून. हे दादा मी एक ढो गावठी माणूस, ढोरं चारणारा, आ आणि लँग्वेज म्हणजे माझी अशी आहे की अडाणी माणूस आहे मी दादा. मी शिक्षण माझं जास्त झालेलं नाही आहे. तर आज मला यूट्यूबनं असं एवढं इन्कम पाठवलं की मी सांगू शकत नाही दादा. नोकरीवाल्याला पण एवढं इन्कम नाही दादा. मला आज पाठ यूट्यूबनंच पाठवलं मला माझ्या अकाउंटला. मला विश्वास बसून नाही राहिला दादा की तुमच्या प्रयत्नामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे मला आज इन्कम आला आहे माझं यूट्यूबचं. तुमच्या आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद हा लय मोलाचा होता दादा. तुमचा सपोर्टने मला सगळं आलं दादा. आज मी सांग पैसे सांगू शकत नाही दादा, कारण की पैसेच मी सांगितले तर यूट्यूब प्रॉब्लेम प्रॉब्लेम देणार, त्या कारणामुळे दादा मी सांगत नाही. पण इन्कम मला नोकरीवाल्यापेक्षा आलं दादा. जो नोकरी गव्हर्नमेंट नो जॉब करतो ना त्याच्यापेक्षा जास्त मला इन्कम आला. तुम्हीच विचार करा इन्कम किती आला असेल मला. म्हणून सांगतो दादा, तुमचा आशीर्वाद लय मोलाचा दादा. आता जस्ट चार वाजताच मला मॅसेज आला दादा. चार वाजता जस्ट मॅसेज आला, आता आला जस्ट मला की तू की बँके बँकेचा तर तुझ्या अकाउंटला पैसे आले. <laughs> मला तर कारण की मला आता गर गरज आहे दादा, कारण वावरात सोयाबीन आहे, सोंगाले बाया पाहिजे. काय करू काय नाही, कोणाला मागू. पण यूट्यूबनं मला पैसे पाठवले आज, माझं इन्कम आला आज. तर विचारात पडलो मी काय करू. आज मी काल मी माझ्या आईची पोत गहाण ठेवली. काय काच्यासाठी का का म्हटलं बा बाया घ्यायला द्यावं लागते, त्यासाठी पोत गहाण ठेवली. तर आज ते पोत गहाण गहाण सो सोडून आण, उद्या आज पैसे भरणार, उद्या सोडून आणतो ते पैसे पैशानी.
मी आज खूप खुश आहे दादा, फक्त तुमच्या आशीर्वादामुळे. बस तर तुमचा आशीर्वाद दादा, मला इन्कम आला आहे अमेरिकेतून, डायरेक्ट अकाउंटमध्ये आलं, ट्रान्सफर झालेले आहे. मी पैसे काढले नाही दादा. मी आता बैल चारत होते बघा, हे बैल चारू राहिलो मी, हे मी बैल चारू राहिलो दादा. आणि मला टुणकून मॅसेज आला, असा मॅसेज असा आला की आवाज आला मॅसेजचा, हे बघ बैल चारून आला दादा. आणि हे तसा मॅसेज आला मला, मी बघितला बरोबर, मी विचार केला अरे काय हे कोण पाठवले मला, बघितला बरोबर यूट्यूबचं दिसलं मला हे की माझ्या अकाउंटला पैसे आले म्हणून. दादा फक्त दादा पैसे मी पैसे आले दादा, सांगतो तुम्हाला मी गजानन दादा, पैसे लई आले, गव्हर्नमेंटवाल्यापेक्षा जास्त आले आपल्याला पैसे, असं नाही. आणि इन्कम आलं दादा, आणि आपल्याला सॅलरी नाही आली दादा, इन्कम आलं. तुम्ही लाखही कमवू शकता दादा, हजाराने येते दादा, लाखाने पैसे येते दादा. पैसे मला पैसे मला चाळीसच्या जवळपास आले दादा, पैसे मला चाळीसच्या जवळपास जवळपास आले, चाळीस चाळीस केच्या जवळपास. तर तुम्हीच विचार करा दादा की मी खेड्यातला माणूस, खेड्यातला माणूस आहे दादा मी, फक्त तुमच्या सपोर्टने आले दादा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा हो, चॅनलला सबस्क्राईब करा दादा, मला सपोर्ट करा दादा, तुमच्या आशीर्वादानं सगळ्या गोष्टी झाल्या दादा. असं वाटे नाही की मला एवढं इन्कम येईन म्हणून, तुमच्या आशीर्वादामुळं दादा मला इन्कम आलं. असाच सपोर्ट करा दादा, असाच सपोर्ट करा. सगळं यूट्यूबच्या भरोशावर दादा. मला पैशाची गरज होती हो, आता मला पैसे आले दादा, आता माझी गरज मिटली दादा. असं नाही दादा, मला गरज जिंदगीभर राहणार दादा, कारण की मी भिकारी माणूस आहे दादा. शेतकरी कधी पण हा भिकारीच असतो दादा. असा न टाईम पडल्यानं मला मी पैसे हे करायचो की कसं होईन बाप्पा, कसं होईन बाप्पा, शेतीतलं कसं होईन, काय होईन. पण यूट्यूब माझा एक मायबाप धर ठरला. यूट्यूब माझा मायबाप आहे दादा. त्या कारणामुळंच मी मी सांगू शकतो तुम्हाला, त्या कारणामुळं मला यूट्यूबने म्हटलं असं, घे तुला गरज आहे ना, घे पैसे घे, चल बाहेर सोंग. त्यांनी असं म्हटलं दादा. मला खूप बरं वाटत आहे दादा. मी.